माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई व धर्मदाय सह आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय व धुळे जिल्हा धर्मदाय वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वस्तांची कार्यशाळा संपन्न. धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघ संतोषी माता चौक येथील सभागृहात आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन दरम्यान मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत माननीय धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई व धर्मदाय सह आयुक्त नाशिक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय व धुळे जिल्हा धर्मदाय वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वस्तांची कार्यशाळा संपन्न झाली, पार पडली. या कार्यशाळेत दहा ते अकरा दरम्यान नाव नोंदणी करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निरीक्षक श्री धम्मपाल इगवे यांनी केले, तर अकरा ते एक दरम्यान विश्वस्तांचे अधिकार आणि कर्तव्य जबाबदारी या संदर्भात ॲडव्होकेट देवेंद्र बी शिरोडे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. त्यानंतर सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालयात अर्ज करताना घ्यावयाची दक्षता या संदर्भात ॲडव्होकेट विश्वनाथ देशमुख यांनी मार्गदर्शन केले, तर अंदाजपत्रक व लेखापरीक्षण अहवाल मार्गदर्शन ॲडव्होकेट दिलीप मिस्त्री यांनी मांडून या ठिकाणी मार्गदर्शन केले. धर्मदाय रुग्णालय योजना मार्गदर्शन श्री श्री धम्मपाल इगवे निरीक्षक यांनी केले, तर संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ व सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास विश्वस्तांसाठी मार्गदर्शन सहाय्यक धर्मदाय आयुक्त धुळे राजेंद्र कानडे यांनी मार्गदर्शन केले. तर एक ते दोन दरम्यान धर्मदाय सह आयुक्त नाशिक विभाग विवेक सोनुने यांनी या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आनंद ठाकरे निरीक्षक यांनी आभार व्यक्त केले. तर यावेळेस ॲडव्होकेट प्रमोद दीक्षित, सर्व सभासद, कर्मचारी, सार्वजनिक व्यास नोंदणी कार्यालय येथील सर्व पदाधिकारी यासह मोठ्या संख्येने विविध संस्थेतील पदाधिकारी, विश्वस्त उपस्थित होते.
योजनेनुसार माननीय मुख्यमंत्री कार्यालय यांच्या आधिपत्याखाली सुरुवातीला वैद्यकीय मदत कक्ष स्थापन करण्यात आला होता. आज या मदत कक्षाचे नाव धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष असं करण्यात आलं आहे. आज आपल्यांना कुठल्याही महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही धर्मदाय रुग्णालयामधून मदत घेण्यासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही स्वतःही अर्ज करू शकता आणि त्यासाठी ही प्रक्रिया सुलभ होण्यासाठी वैद्यकीय मदत कक्ष किंवा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्यामार्फत मदत मिळण्यासाठी संबंधित धर्मदाय रुग्णालय, संबंधित धर्मदाय आयुक्त कार्यालय, जिल्ह्याचे जे कार्यालय आहे किंवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हेल्प डेस्क देण्यात आला आहे. कुठल्याही व्यक्तीला जर धर्मदाय रुग्णालयामधून मदत घ्यायची असेल, त्यांनी आपल्याकडे आवश्यक असलेले आजाराचे किंवा डॉक्टरांचं जे प्रिस्क्रिप्शन असेल ते आणि उत्पन्नासंदर्भात जेही त्यांच्याकडे पुरावा असेल, उत्पन्नाचा पुरावा दोन पुरावा असणे अपेक्षित आहे. पहिला म्हणजे एक तर त्याच्याकडे उत्पन्नाचा दाखला असावा. मान्य तहसीलदार कार्यालयाकडून त्यांनी अधिकृत उत्पन्नाचा दाखला घ्यावा. जर त्यांच्याकडे तो नसेल तर त्यांनी त्यांच्याकडे जी शिधापत्रिका असेल किंवा त्यांच्याकडे दारिद्र्य रेषेचा दाखला असेल, हा घेऊन आपण जर धर्मदाय रुग्णालय, धर्मदाय आयुक्त कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी गेलात तो तुम्हाला वैद्यकीय कक्षाच्या संकेतस्थळावर तो अर्ज भरला जाईल आणि तुम्हाला अठ्ठेचाळीस तासात मदत मिळणार म्हणजे मिळणार.
जसजसं दिवस पालटत आहे त्या पद्धतीने लोकांमध्ये अवेअरनेस आलेला आहे. त्याच्यामुळे एक समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतं या चांगल्या उद्देशानं बरेचसे लोक संस्था नोंदणीसाठी अर्ज करत असतात. तर या सर्व गोष्टींचा विचार करता तुमची संस्था नोंदणी झाल्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे त्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. सर्वप्रथम आपण जी आपली नियम व नियमावली असेल, ट्रस्ट डीड असेल किंवा जो कोणताही आपला नोंदणी करते जो डॉक्युमेंट्स असेल त्याचे सर्वप्रथम आपण वाचन केलं पाहिजे. विश्वस्त म्हणून अध्यक्ष असतील, सचिव असतील किंवा सदस्य सभासद असतील त्यांनी वाचायला पाहिजे. कारण कुठल्याही संस्थेचे नियम नियमावली असेल, ट्रस्ट डीड असेल किंवा योजना लागू झालेली असेल, तो संस्थेचा एक प्रकारे आत्मा असतो. जसं आपलं शरीर आणि माइंड जर सोबत सोबत काम केलं तर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. त्या प्रकारे विश्वस्तांनी जर आपल्या नियम नियमावलीचे, योजनेचे जर वाचन केले तर सत्तर ते ऐंशी टक्के प्रॉब्लेम त्यांचे तिथे सॉल्व्ह होतात. बऱ्याच वेळेस काय होतं की बदल म्हणजे काय, धर्मदाय कार्यालयामध्ये कामकाज कसं चालते याबद्दल बऱ्याचशा विश्वस्तांना माहिती नसते. त्याच्यामुळे तुम्ही तुमची नियम नियमावली, योजना असेल, ट्रस्ट डीड असेल, त्याचं वाचन केल्यानंतर बदल, त्याच्यामध्ये विश्वस्त येण्याची रीत हा जो कॉलम दिलेला असतो त्याच्यामध्ये उद्देश काय आहे संस्थेचे ते दिलेला असतो, संस्थेचा पत्ता, विश्वस्त किती असायला पाहिजे, हे ते सर्व नियम नियमावली आणि योजनेमध्ये नमूद केलेलं असतं. परंतु होत असं की बऱ्याचशा विश्वस्तांना दर तीन वर्षाने इलेक्शन घ्यावं लागतं, कार्यकारी मंडळाचं इलेक्शन घ्यावं लागतं किंवा पाच वर्षानंतर इलेक्शन घ्यावं लागतं किंवा बदल अर्ज केव्हा दाखल करायला पाहिजे याबाबत त्यांना ज्ञान नसतं. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्याही संस्थेमध्ये तुमचे सभासद असतील, कार्यकारी मंडळाचे सभासद असतील, त्यांनी राजीनामा दिला, ते मयत झाले असतील किंवा ते तुमच्या नियमनियमावलीनुसार तुमच्या मिटिंगला हजर राहत नसतील, तर तुम्ही त्यांना योग्य त्या पद्धतीने जे तुमच्या नियम नियमावलीमध्ये नमूद केले असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यांना बदल करू शकता. तो बदल झालेला बदल हा तुम्ही धर्मादाय कार्यालय यांच्याकडे नव्वद दिवसाच्या आत दाखल करायला पाहिजे. जर तो नव्वद दिवसाच्या आत दाखल केला नाही तर तुम्हाला विलंब का झाला या कारणासह विलंब माफीच्या अर्जासह तुम्ही दाखल करू शकता.
किंबहुना आपल्या समाजातील घटकांच्या आधारावर जगत आहेत, ज्याला आपण अनाथाश्रम सॉरी ज्याला आपण वृद्धाश्रम म्हणतो. वृद्धाश्रम वाढले पाहिजे असं मी म्हणणार नाही, पण वृद्धाश्रमामध्ये अशा व्यक्तींची त्या ठिकाणी सोय केलेली असते की ज्यांच्यासाठी ज्यांची काळजीच घ्यायला कोणी नाहीये. चॅरिटी, मी सुरुवातीला सांगितलं की धर्मदाय म्हणजे ज्या व्यक्तींना ती गरज आहे, म्हणजे आपल्या घरापासून आपण पाणी देण्यापासून तर बघा आपण कुठपर्यंत आलो. एक छोट्या प्रकारचे असे उदाहरणं जर आपण घेतले तर समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक आपण पब्लिक ट्रस्टच्या माध्यमातून तयार झालेले आहेत. प्रत्येक पब्लिक ट्रस्ट ज्या कार्याशी संबंधित आहे त्यांचा जो उद्देश आहे त्या उद्देशांवर ते काम करत आहेत. हे सर्व काम करत असताना धर्मादाय संघटनेचा आणि पब्लिक ट्रस्ट या दोघांचा एकमेकांशी काय संबंध आहे, अगदी सोप्या शब्दामध्ये सांगेन की जसं आपण या पृथ्वी तलावर जन्म घेतला, जन्म घेतल्यापासून आजपर्यंत आपल्या शरीरामध्ये श्वास आहे. ज्या दिवशी आपल्या शरीरातला श्वास संपला त्या दिवशी आपलं जीवन संपेल, आपलं शरीर संपेल. अगदी त्याचप्रमाणे सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था ज्या दिवशी जन्माला येते, म्हणजेच सात व्यक्ती एकत्र येतात आणि विश्वास दाखवतात की आपण सात जण मिळून समाजासाठी काहीतरी देणं लागतं, ते देणं लागण्यासाठी आपण काम करूया. त्या ठिकाणी ते एकमेकांवर विश्वास दर्शवतात आणि त्या विश्वासाचं रूपांतर सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था म्हणजे पब्लिक ट्रस्टमध्ये धर्मादाय संघटनेमध्ये नोंदणी करून केलं जातं. आणि ज्या दिवशी पब्लिक ट्रस्ट मधील सात लोकांचा एकमेकांमधला विश्वास संपेल त्या दिवशी पब्लिक ट्रस्ट ही संपली.
असं आपण नैतिकतेच्या आधारावर म्हणू शकतो. आणि कायद्याच्या आधारावर जर बघितलं तर एखाद्या विशिष्ट उद्देशाकरता जर पब्लिक ट्रस्ट स्थापन झाला असेल तर तो उद्देश संपल्यानंतर ती पब्लिक ट्रस्ट संपुष्टात येते. दुसरा प्रकार आहे.